वर्धिष्णुर्विश्ववन्दिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. स्वराज्याची ही सिंह गर्जना, भूमी थलथल तर दुश्मन कापे. ओ स्वराज्याची ही सिंह गर्जना, भूमी थलथल तर दुश्मन कापे. रगताने गनीम भिजविला, तुरीचा वनवा इजविला, अर फाडून सीना गाडून भगवा फडकला. मर्द मराठे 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 मराठे, छत्रपती शिवशंभू राजाचे. मर्द मराठे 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 मराठे, छत्रपती शिवरायाचे.
20 जानेवारी 2024, मनोज जरांगेंनी मराठा समाज बांधवांसह सकाळी 9 वाजता मुंबईकडे कूच केली. 6 दिवसांचा प्रवास करून 26 जानेवारीला मनोज जरांगे मुंबईत पोहोचतील. या दरम्यान गावागावात या आंदोलनकर्त्यांसाठी अन्न, पाणी आणि इतर सुविधा या पुरवल्या जाणार आहेत. पण याच वेळी अंतरवाली सराटीतून जरांगेंसोबत मुंबईपर्यंत जाणाऱ्या आपल्याच घरच्यांसाठी देखील.